EVM अचानक बंद पडल्यामुळे मतदान थांबले आहे. काँग्रेस उमेदवार राहुल शर्मांनी तांत्रिक बिघाडावर नाराजी व्यक्त केली. मतदारांचा हक्क बाधित होत असल्याचा आरोप केला. त्यांनी वाया गेलेल्या वेळेत पुन्हा वाढ करण्याची मांग केली असून तातडीने उपाययोजना करण्याची गरज व्यक्त केली आहे.
पुण्यातील प्रभाग क्रमांक 24 मध्ये मतदानादरम्यान मोठा गोंधळ उडाला आहे.
उमेदवाराच्या खोलीमध्ये एकही मतदान झालेलं नाहीये. इथं टेक्निशियन अवेलेबल नाहीये. टेक्निशियन अवेलेबल नसून इथं इलेक्शन ऑफिसर अवेलेबल नाहीये.
येथील EVM machine तांत्रिक बिघाडामुळे अचानक बंद पडल्याने मतदान प्रक्रिया ठप्प झाली आहे. EVM दुरुस्त करण्यासाठी अद्याप कोणताही तांत्रिक कर्मचारी किंवा निवडणूक अधिकारी घटनास्थळी पोहोचलेला नसल्याचा आरोप काँग्रेसने केलाय. या बिघाडामुळे मतदान केंद्रावर मतदारांची मोठी गर्दी झाली असून अनेक नागरिक मतदान न करताच परत जात असल्याचं चित्र आहे. काँग्रेसचे उमेदवार राहुल शर्मा यांनी सांगितलं की त्यांच्या मतदान केंद्रात आतापर्यंत एकही मत नोंदवलं गेलेलं नाहीये. ते म्हणाले की यामुळे काँग्रेसला मतदान करू इच्छिणाऱ्या नागरिकांचे लोकशाही हक्क डावलले जातात. दरम्यान महाराष्ट्रातील इतर भागातही अशाच प्रकारचे EVM बिघाड समोर येत असल्याने निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. त्यामुळे वाया गेलेला वेळ वाढवून देण्याची मागणी उमेदवारांकडून केली जाते.